पाळी व्यवस्थित न येणं, पाळीमध्ये दुखणं, पोटात दुखावा जास्त असणं, पाळीमध्ये रक्तस्राव खूप जास्त प्रमाणात होत राहणं, पाळी अनेक दिवस चालू राहणं, अंगावरून पांढरं जाणं, त्याचप्रमाणे गर्भाशयामध्ये विकृती असणं, गर्भाशयामध्ये सेप्टम असणं, गर्भाशयाचं बल कमी असणं, फॅलोपियन ट्यूब्समध्ये ब्लॉक असणं, त्याचप्रमाणे स्त्री बीज कोशामध्ये गाठी तयार होणं, सिस्ट असं ज्याला म्हणलं जातं. पीसीओडीचा त्रास सध्या खूप जास्त प्रमाणात वाढत आहे की जे एक वंध्यत्वाचं प्रमुख कारण आहे. त्याचप्रमाणे गर्भाशयात गाठी होणं, फायब्रॉइड्स होणं, गर्भाशयगत रक्तस्राव जास्त प्रमाणात होणं, म्हणजे त्याला डिसफंक्शनल युटेराइन ब्लिडिंग डीयूबी असं म्हणलं जातं. मेनोपॉज म्हणजे ज्या वेळेला पाळी येणारी जात असते त्यावेळेला चाळीशी पन्नाशी नंतर होणारे, त्या काळात होणारे आजार, अशा वेगवेगळ्या आजारांचा समावेश याच्यामध्ये होत असतो.
आजार.
स्त्री विशिष्ट अवयवांशी संबंधित आजार म्हणजे स्त्रियांचे आजार का का फक्त तेवढाच विचार करायचा का, तर तसं नाहीये. आजच्या आपल्या कार्यक्रमाचा प्रमुख विषय तो असला तरी सुद्धा आयुर्वेदानुसार ज्या वेळेला रजोदर्शन स्त्री